नमस्कार. आज मार्गशीर्ष वद्य सप्तमी, श्री गोंदवलेकर महाराजांचाच एक अभंग पाहणार आहोत. न लगे खटाटोप काही, नामे सिद्धी लोळे पायी, नाम राहे हृदयात यम त्यासी शरणागत. नाम साक्षी आहे मला, नामे वाल्मिक तरला. होय जितेंद्रिय अक्रोध, नामे ध्रुवा अढळपद. नाम हटे भवकाळ उद्धरिला अजामेळ. दीनदास म्हणे नाम निज कैवल्याचे धाम. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक इतिहासामध्ये मराठी संतांनी आपले प्रपंच आणि परमार्थाविषयीचे विचार व्यक्त करण्यासाठी अभंगवाणीचा उपयोग केला. असे हे अभंग वाङ्मय विस्ताराने फार मोठे असून नावाप्रमाणे अभंग आहेत. आपल्या विचारांच्या आविष्कारांच्यासाठी बहुतेक संतांनी अभंग हा काव्यप्रकार जसा अवलंबला तसा आधुनिक सत्पुरुष श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकरांनीही अवलंबलेला दिसतो आणि आपल्या परमार्थविषयक विचारांचा सर्वसामान्य लोकांच्यात प्रसार करण्यासाठी अभंग या छंदात प्रभूत रचना केली. या रचना त्यांनी ब्रह्मचैतन्य या नावाने करण्याऐवजी दीनदास दास दीनदास म्हणे ही मुद्रा वापरून केलेली दिसतात. अशा प्रकारे लिहिलेल्या अभंगाचा विषय त्यांच्या आवडीचा नाम हाच आहे. नाम हे त्यांच्या जीवनाचे सारच असल्याने त्यांच्या या अभंगातून ते अधिक येणे स्वाभाविक आहे. विवेकोचित त्याग आणि सारग्रहणमय अभ्यासातून रामनामाचा जो असाधारण मंत्र निश्चित केला तोच अभंगातून त्यांनी लोकांच्या पुढे ठेवला. ज्ञान, भक्ती, वैराग्य या अनेक विषयांवर जरी लिहिले असले तरी शेवटी या नामयोगी सत्पुरुषाचे लक्ष आपल्या आवडत्या नाम विषयावरच केंद्रित होते. रामनामामध्ये त्यांना कसलाही अभाव खटकतच नाही. रामनाम सार वेदांचा आधार असा निष्कर्ष काढून याहुनी साधन केली माझी नाही असा विश्वास व्यक्त करून स्वतः आयुष्यभर नाम घेतले आणि प्रापंचिकांना श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र जपायला सांगितला. त्यांना दिलासा देताना त्यांनी म्हटलंय की सिंधूचे मंथन रत्नांची ही खाण, तैसे हे साधन रामनाम. शिवाय चहुवर्णा लागी नामाचा अधिकार हे वैशिष्ट्य सांगून सर्व थरातील जातीतील लोकांना नाम घ्या, येथे भेदभावाला जागा नाही असं ते आवर्जून सांगतात. तरी रामनामापुढे त्रैलोक्याची सत्ता काय किंवा चौसष्ट कला विद्या चारी मुक्तीही फोल ठरवल्या. तिन्ही लेकींची सत्ता प्राप्ती राम पायाची माती, चौदा विद्या चौसष्ट कला राम पायीचा धुरळा.
नामाचा काही अटा अटी न करता नाम घेतले की सिद्धी प्राप्त होतात. ते कसेही, कुठेही, केव्हाही घेतले तरी ते काम करतेच. नामाला कोणतीही उपाधी लागत नाही. ते सर्व साधनांचे मूळ आहे. जन्म मृत्यूच्या फेऱ्यांच्या मध्ये साधकाची सुटका राम नाम करते. वाल्मिकी, ध्रुव, अजामेळ यांचा उद्धार नामाने केला आणि नाम घेण्यासाठी काही वेळ, जागा यांचा विचार करण्याची सुद्धा गरज नाही असं सांगून श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणतात की नामासाठी काही खास प्रयत्न, खटाटोप करण्याची आवश्यकता नाही. मुखाने नाम घेतले की पायाशी सिद्धी लोळायलाच लागतात. नामाच्या श्रेष्ठत्वाची साक्षच हवी असेल तर देतो. नामामुळे वाल्मिकीचा उद्धार झाला. नामाने जितेंद्रियता येते, क्रोधावर अंकुश बसतो. नामामुळे या भावाची भीती नष्ट होते. नामामुळे ध्रुवाला आढळपण मिळाले तर अजामिळाचा उद्धार झाला. दीनदास ही मुद्रा वापरलेले श्री ब्रह्मचैतन्य महाराज पुढे म्हणतात की नाम हे आपल्या कैवल्याचे स्थान आहे. नामावतार शोभावेत असे नामाविषयीचे चिंतन गोंदवलेकर महाराज व्यक्त करतात. त्यावेळेला त्यांची भाषा अतिशय सोपी, प्रासादिक असते. सरळ शब्दात ते साधकाला नामाचा वस्तुपाठ देतात. संत बंका महाराज महार म्हणतात, नामाची चांगले नामची चांगले, जडजीव उद्धारले नेणो किती. धन्यवाद. मी अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.